गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Chakan येथील पुणे नाशिक महामार्गापासून जवळच असलेल्या समाधान बियर बार मागील मोकळ्या जागेत अरविंद राजे याला दोन अल्पवयीन मुलांनी किरकोळ कारणावरून त्याच्या छातीवर, डोक्यात दांडके मारून त्याला गंभीर जखमी करून त्याचा निर्घृणपणे खून केला. या प्रकरणी दोघा सतरा वर्षीय अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, अशी माहिती चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा प्रकार काल दुपारच्या सुमारास घडला. पोलिसांना एकाने सायंकाळच्या सुमारास फोन केला. त्यानंतर पोलिसांना रात्री आठच्या सुमारास माहिती मिळाली. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ आणि इतर कर्मचारी गेले. त्यानंतर तेथे एक दुचाकी पडलेली आढळली. मारहाण केलेल्या मुलांची नावे पोलिसांना समजली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.